सोडायचं साहेब.
डबल टॉपचं ऍप्लिकेशन,
त्यांना विचारूनच ते काय हे नाही का, जवळजवळ सव्वा लिटर कालवलं, सव्वा दीड लिटर.
हे बांधा बांधायला चालू. शेतकऱ्याचं काहीतरी
मी तिथे गेला तुला फोन करणार होतो, पण हे तेवढंच आले, ते म्हणले घेऊन जा.
डबल टॉप
दुसरं सोडायचं होतं. तू हे यांचं काय का असं पुढचं डायरेक्ट बंद केलं असं काय
नाही परवडत का?
किती दिवसाची लागवड आहे?
सव्वीस याला पंचवीस सव्वीस जूनची लागवड आहे.
ही काय घेतला
हा
डबल टॉप सोबत आता काय? बर,
ठीक आहे, शेवंतीला आणलं होतं, शेवंतीला आणलं होतं.
ओके, छान. पंपाला डबल टॉप किती घेतलं?
पंपाला डबल टॉप अडीचशे एम एल.
बर, आता तिथे उभं राहून मला जरा उंची दाखवा बो, एक असं बोट टेकून. आज किती तारीख आहे?
आज आहे वीस जुलै पंचवीस,
वीस जुलै दोन हजार पंचवीस. टेकवा तिथं बोट.
तीन इंच
साधारणतः
तीन इंच चार इंच
असं धर ना आहे तात्या, असे लाव ना बोट.
तीन इंच.
झाड बारीक आहे म्हणलं, डोकं लावून बघ
कसे लावतो
असं चार बोट.
कसं
चार मोठ्या.
बारीक.
लागवड कधीची सांगा?
अरे भाऊ, बारीक झाडाला लाव, एवढ्या मोठ्या झाडाला लावल्या ती पुढच्या वेळेस ते- ते- त्याच्यापेक्षा दुसरं मोठं झाड.
लागवड पंचवीस जून,
पंचवीस.
पंचवीस जून.
आणि नाव सांगा पूर्ण.
विशाल कोळगे,
विशाल कोळगे, अकोळनेर.
अकोळनेर कोळगेवाडी,
आणि हे पीक कोणतं आहे?
आस्टर.
ॲस्टर. ओके, पंचवीस जूनची लागवड आहे, बरोबर.
पंचवीस जूनची लागवड.
आज काय काय सोडलं? डबल टॉप आणि हमला.
डबल टॉप हमला
ओके, पाटपाण्याद्वारे डबल टॉप आपण दिलेला आहे ह्या प्लॉटला. साधारणतः अजून दहा ते बारा दिवसांनी परत एकदा निरीक्षण करू. धन्यवाद. आपण विशाल कोळगे यांच्या ॲस्टरच्या प्लॉटमध्ये आहोत आणि रविवारी वीस तारखेला म्हणजे वीस जुलैला आपण ह्या प्लॉटला डबल टॉपचं ऍप्लिकेशन केलेलं होतं. आपल्याकडे तो व्हिडिओ आहे आणि आपण साधारणतः उंची पण मोजली होती. आज शनिवार आहे सव्वीस जुलै.
जुलै.
सहा दिवसांमध्ये दुपटीने ग्रोथ झालेली आहे, म्हणजे डोळ्यात भरतोय प्लॉट, असा प्लॉट दिसतोय. विशाल सर, काय म्हणाल तुम्ही डबल टॉपच्या रिझल्ट बद्दल?
डबल टॉपचा रिझल्ट आहेच. चार पाच ते सहा दिवसात आम्हाला रिझल्ट भेटला त्याचा.
आता आपण ह्याच ह्याच रोपाला उंची चेक केली होती, एकदा लावा बरं.
हो,
पहिल्यांदा चार बोट बसत होती तुमची,
चार बटन एक साधारणतः एक इंच असं चार पाच बोट होती. आता त्याच्यात तीन तीन ते चार बोट वाढ झालेली.
आता बघा, आता दुसरं दुसरं बी हात लावा, चार बोटांची वाढ झालेली आहे.
हम्म.
आणि शिवाय मर दिसत नाहीये
मर दिसत नाही. हा,
आणि झाडा रोपांमध्ये पिवळकी नाहीये, तजेला आहे.
त्याच्याला वाढलेला आहे तो.
एखादं उपटून बघूया मुळी कशी, बघा उपटून, हे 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 उपटा, नाही हा हा ते उपटा, हा ते उपटून बघा, मुळी पांढरी मुळी आहे आणि चालू मुळी एकदम, म्हणजे मुळी मुळीने अतिशय चांगल्या पद्धतीने पिकअप घेतलेला आहे.
हो. हे हम्म. पांढरी मुळी फुटलेली. ओके.
आणि तुम्ही पाहू शकता की अतिशय जोमदार तजेलदार असं ॲस्टरचं रोप आहे. डबल टॉप आपण आता नवीन लॉन्च केलेलं नवीन लॉन्च केलेलं प्रॉडक्ट आहे. आणि डबल टॉप हे शाखीय वाढ आणि जलद वाढ करून देण्यासाठीच प्रॉडक्ट आहे.
ओके.
काय समाधान वाटतंय डबल टॉप बद्दल?
हो, समाधान वाटलेलं आहे. चार ते पाच दिवसात ग्रोथ झालेली आहे झाडाची.
डबल डबल ग्रोथ दिसते आणि डोळ्यात भरतोय प्लॉट.
डबल ग्रोथ झालेली. हो.
डबल टॉपचं ऍप्लिकेशन दर पंधरा दिवसाला आपण सांगतो शेतकऱ्यांना, दर पंधरा दिवसाला जर डबल टॉप एकरी दोन लिटर जर सोडलं तर इतर रासायनिक खतं, वॉटर सोल्युबल खतं असतील किंवा इतर रासायनिक खतांचा डोस निम्मा कमी केला तरी चालणार आहे.
ओके.
आणि डबल टॉपचा एकरी खर्च आहे सातशे रुपये, म्हणजे अडीच एकराचं जे पाच लिटरचं आपण कॅन आहे त्याची विक्री किंमत आहे साडेसतराशे रुपये.
हम्म.
साधारणतः एकरी खर्च सातशे रुपये आहे. सातशे रुपये एकरी खर्च आणि असा रिझल्ट काय वाटतंय?
सातशे रुपये एकरी खर्च आणि असा रिझल्ट, हा योग्य रिझल्ट वाटतोय मला.
आणि खर्च खर्च
खर्च पण कमी वाटतोय.
ओके, धन्यवाद. परत आपण पुढचं शेड्यूल निश्चित देऊ.
ओके, धन्यवाद.
Thank you.